नमस्कार. दुनियेतलं सर्वात मोठं न्यायालय आपलं मनच असतं. खरं काय आणि खोटं काय त्याला अचूक माहिती असतं. दुनियेतल्या सगळ्या पदव्या मिळवल्या, सगळी कौशल्य संपादन केली, पण जवळच्या लोकांचं दुःख, वेदना जर समजत नसतील, तर त्या समजून घेता येत नसतील, तर त्या पदव्या आणि घेतलेलं शिक्षण सर्वच व्यर्थ आहे. परमेश्वर आपल्या जीवनात प्रत्येक व्यक्तीला काही ना काही उद्देशानेच आणत असतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जाते, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जाते, कोणी वापर करून जाते, तर कोणी जगण्याचा खरा अर्थ शिकवून जाते. जीवनात कठीण परिस्थितीसुद्धा एका वॉशिंग मशीनसारखी असते, जी आपल्याला खूप टक्कर मारते, गोल फिरवते आणि पिळतेसुद्धा. पण जेव्हा आपण त्यातून बाहेर येतो तेव्हा आपलं व्यक्तिमत्व पहिल्यापेक्षा अधिक स्वच्छ, अधिक चमकदार झालेलं असतं. धन्यवाद.